नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही ठीक असाल. मी पण ठीक आहे. इथे आता 9 वाजलेले आहे आणि मला लवकर स्वयंपाक करायचा आहे, कारण की आज मी बिलकुल नाश्ता वगैरे काही केलेला नाही आहे आणि मला गोळ्या खायच्या आहेत, म्हणून मी आज लवकर स्वयंपाक करणार आहे. आज मी शेंगा बनवत आहे. या मुंगण्याच्या शेंगा, या मुंगण्याच्या शेंगा आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सांगा. मी एवढ्या एवढ्या शिलून ठेवल्या आहे, चिरल्या या अशा शिलाच्या असतात. छान कोवळ्या कोवळ्या शेंगा आहे. याचे औषधी उपयोग खूप आहे. या झाडाच्या सालीपासून ते फुलांपर्यंत, फळांपर्यंत खूप औषधी गुण आहे. याच्या शेंगा तर आपण खातोच, पण या झाडांचे पानं त्याला छान सुकवून त्याचे पावडर बनवले जाते आणि ते खूप औषधी उपयोगामध्ये वेगवेगळ्या रोगांमध्ये, आजारामध्ये त्याचा उपयोग करतात. तर हे अशा तऱ्हेने आपल्याला शिलून घ्यायचे आहे, पूर्ण अशा तऱ्हेने शिलून घ्यायचे आहे. याचे फुलंसुद्धा उपयोगी आहे. याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, म्हणून तुम्ही सगळ्या भाज्यांमध्ये सगळ्यात जास्त औषधी उपयोग तर याच भाजीमध्ये असते. आणि माझी तर खूप फेवरेट आहे ही भाजी. कोणाकोणाची ही भाजी फेवरेट आहे त्यांनी कॉमेंट्स करून सांगा मला. मी या सगळ्या शेंगा शिलून घेते पहिले, अशा छान शिलून घ्यायची या एवढ्या एवढ्या याच्यामध्ये, अशा खूप छोट्या छोट्या नाही करायच्या, खूप मोठ्या पण नाही करायच्या आहे. बस एवढाच साईज ठेवायचा आहे याचावाला, एवढाच साईज ठेवायचा आहे. आता खूप जण ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवते, पण आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवायची राहिली ती वेगळ्या पद्धतीने असते. ती मी आज तुम्हाला शिकवणार आहे कशी करायची ते. याचे सगळे असे वरचे सालं काढून घ्यायचे विळीने म्हणा, तुम्हाला जर विळीने नसेल जमत तर तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता. हे असे करून याचे पूर्ण असे सालं काढून घ्यायचे, पूर्ण सालं काढून घ्यायचे याचे, जेवढे निघते तेवढे. मी पहिले या शेंगा पहिले पूर्ण सोलून घेते आणि मग तुम्हाला समोरचं सांगते.
एक शेंग सोलून दाखवते. ज्यांनी कधीही भाजी केली नसेल त्यांच्यासाठी खास स्पेशल सांगते मी की अशा शेंगा असतात, याला मुंगण्याच्या शेंगा म्हणतात. अजून याचे वेगवेगळे नाव आहे वेगवेगळ्या प्रांतामध्ये. याला शेवगाच्या शेंगासुद्धा म्हणतात. आणि तुमच्या इकडे याला कोणत्या शेंगा म्हणते ते मला सांगा कॉमेंट्स करून. आपण या शेंगा अशा तऱ्हेने शिलून घेतलेले आहे. अशा छान शिलून घ्यायचे पूर्ण, त्याचे वरचे सालं काढून घ्यायचे. वाटण्यासाठी आपल्याला एक कांदा लागणार आहे. इथे लसूण पाकळ्या घेतली आहे, अद्रक घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे आणि शेंगदाणे घेतले आहे. आणि इथे थोडेसे बेसिक खडे मसाले घेतले आहे. त्याच्यात एक वेलची आहे, लवंग आहे 2 आणि 3 मिरे आहे, एक दालचिनी आहे. बस एवढंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आणि याचे मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घ्यायची. आणि इथे एक टमाटर घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि याला छान बारीक चिरून घ्यायचं आहे. हे लागणार आहे आपल्याला. आता मिक्सरमध्ये आपण कांदा, खोबरं, अद्रक, लसूणचं पेस्ट करून घ्यायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे. इथे आता वाटण करून घेतलेलं आहे आपण. या शेंगा आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2-3 पाण्याने. आता आपण भाजी करायला घेणार आहे. मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकायची आहे. आपली जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण जी पेस्ट बनवली होती कांदा, खोबरं, अद्रक, लसूणची ती टाकायची आहे. आता याला छान परतून घ्यायचं आहे. आपला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. याला छान मंद मंद गॅसवर हा मसाला होऊ द्यायचा आहे, त्याचं तेल सुटतपर्यंत. इथे आता आपला हा मसाला छान परतलेला आहे, बघू शकता छान असा ब्राऊन झालेला आहे आणि हलकाही झालेला आहे आणि तेलही सोडलेले आहे आपल्या वाटणाने. आता याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे.
तर याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं तिखट टाकायचं आहे. तुम्हाला जसं तिखट पाहिजे असेल तसं. आणि याच्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. आणि थोडासा गोडा मसाला टाकायचा आहे. आणि याला 2 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे, कारण की या मसाल्यामधला स्वाद इन्हॅन्स होते 2 मिनटं परतल्याने, म्हणजे चव येते त्याला छान, म्हणून 2 मिनटं परतून घ्यायचं. 2 मिनटं झाले आहे आपले. आणि आता याच्यामध्ये आपण टमाटर टाकायचं आहे. हे मी टमाटर चिरलेलं आहे, ते टाकून घेते. आता हे टमाटरसुद्धा आपल्याला छान असे मऊ होऊ द्यायचे आहे. इथे आता आपले टमाटर छान गळलेले आहे, बघू शकता तुम्ही, छान शिजले आहे, ते एकजीव झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण हे जे वाटणाचं पाणी आहे ते काढलं होतं मी, ते टाकून द्यायचं याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता थोडंसं कोथिंबीर टाकून द्यायची आहे, म्हणजे कोथिंबीर आता टाकली की त्यात छान सुगंध येतो. आता आपली ही कोथिंबीर टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये आता आपल्या मुंगण्याच्या शेंगा टाकून द्यायचे आहे. छान स्वच्छ धुतल्या होत्या मी ह्या 2-3 पाण्यानी, ह्या सगळ्या टाकून द्यायच्या याच्यामध्ये. आता या शेंगा टाकल्यावर आपण छान याला परतून घ्यायचं आहे आणि याच्यावर ताट झाकून ठेवून द्यायचं आहे आणि याला छान शिजू द्यायचं आहे. इथे आता आपण ताट झाकून देत आहे आणि याला छान होऊ द्यायचं आहे मस्त कमी जाळ्यावर. आता थोडा वेळ झालेला आहे, आपण चेक करून घेऊया. मी ताट ठेवलं होतं, आता इथे बघू आपण, छान तर्री सुटलेली आहे आपल्या भाजीला. आणि तुम्हाला याच्यामध्ये अजून किती तर्री लागत असेल त्याप्रमाणे पातळ असा घट्ट असा असं पाहिजे असेल तर तुम्ही असं पाणी टाकू शकता याच्यामध्ये. हा मला थोडासा घट्ट वाटत आहे ग्रेव्ही आपल्याला, तर याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे.
आणि पाणी टाकल्यावर थोडासा जाळ मोठा करायचा, याला उकळी येतपर्यंत एक याला छान उकळी आली की मग आपण कमी करायचं आहे जाळ. मी झाकून ठेवून देते ताट. मग आपण उकळी आली की मग कमी करून द्यायचं. आता आपण बघूया, मी जाळ मोठा ठेवलेला होता, त्याला उकळी आली की काय. बघू शकता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता याचा जाळ आपण कमी करायचा आहे. मी कमी केलेला आहे. आता या भाजीमध्ये एक तर गूळ टाकायचा असतो किंवा थोडीशी चवीकरता साखर टाकायची असते. तर मी इथे साखर टाकत आहे 1 चम्मच. तुम्ही याच्यात गूळही टाकू शकता. छान आंबट गोड भाजी छान वाटते. आणि याच्यामध्ये आता याच्यामध्ये परत कोथिंबीर टाकून द्यायची आहे. आणि याला आता फक्त 5 मिनटं होऊ द्यायचं आहे. आपल्या शेंगा शिजस्तोवर मी परत झाकून ठेवत आहे आता. आणि आपल्या शेंगा शिजतपर्यंत याला छान 5-7 मिनटं होऊ द्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने आपली तयार झालेली आहे छान मुंगण्याच्या शेंगाची भाजी. मस्त किती सुंदर कलर आलेला आहे. अशा तऱ्हेनेच तुम्ही बनवा. मी आता भात मांडून राहिलेली आहे. इथे मी तांदूळ धुतलेले आहे. आता या तांदळामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. गॅस सुरू करून घेते. आता मी या तांदूळमध्ये याच्यामध्ये मी आता मीठ टाकून घेत आहे. भातामध्ये म्हणजे तांदूळमध्ये चवीपुरती मीठ टाकायचं आहे. आणि मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकत असते, म्हणजे आपला भात मोकळा मोकळा होतो छान. इकडे रोड बनणं सुरू आहे आणि त्याच्यामुळे खूप असा लाऊड आवाज येतो असा. तर मी याच्यामध्ये मीठ आणि तेल टाकलेलं आहे आणि छान उकळी येऊन देते छान याला असं हलवून द्यायचं आणि याच्यावर झाकण झाकून द्यायचं. तुम्ही कशा प्रकारे भात करता सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. मी अशा प्रकारे करते. छान तेल वगैरे टाकून त्याने भात छान असा मोकळा मोकळा होते, म्हणजे आपले तांदूळचे दाणे असे मोकळे मोकळे होतात छान, असा मऊ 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 होते तो.
म्हणून अशाच प्रकारे भात करा तुम्ही पण. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. या आवाजाने खूप इरिटेट होत आहे. बस आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. धन्यवाद. अशा तऱ्हेने आपली तयार झालेली आहे मुंगण्याच्या शेंगाची भाजी. मी सलाद आणि भातसोबत त्याला सर्व केलेलं आहे. खूप टेम्पटिंग दिसत आहे.